आणि हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं ही आमच्या स्त्रीची इच्छा. छत्रपती
मनोजदादाचा आरक्षणाचा लढा, मनोजदादाचा आरक्षणाचा लढा बसायचं त्या दिवशी टीम वर्कनं पूर्ण बसायचं त्या दिवशी टीम वर्कनं पूर्ण अन्नछत्र बंद केलं. याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट या
मराठी समाजाच्या वतीने या
योग बघा, सकल मराठा समाजाच्या दादांनी गणपती घेऊन मुंबईला यायचं ठरवलं आणि मुंबईमधले लालबागच्या राजाची जी टीम आहे ह्या लोकांनी जाणून बुजून राजकारणी लोकांचं ऐकून मराठी समाजाला त्रास व्हावा आणि हे दुर्दैव आहे की दादा एवढ्या मोठ्या मनाचे आहेत की ते गणपतीपासून सुरुवात करतात आणि मुंबईवाले, एक मिनिट तावरे सर.
या ठिकाणी लालबागचा राजा याची अशी ख्याती आहे की तिथून एकही व्यक्ती उपाशी परत येत नाही. लाखो लोक लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जातात आणि ऐन मराठा आरक्षणाच्या पाटलाच्या वेळेस लालबागच्या राजाचं जे अन्नक्षेत्र आहे हे मुद्दाम देवेंद्र फडणवीसने बंद करायला लावलेलं आहे. तरी आमच्यातर्फे देवेंद्र फडणवीस व पूर्ण मुंबईकरांना मराठवाड्यातून महाराष्ट्रातून आलेली शिदोरी आम्ही वाटाय तयार आहे. त्यांनी 6 महिने जरी आंदोलन चालू ठेवलं तरी पुरल इतका शिदा आणि आमच्याकडे रोटी पूर्ण आम्हाला काय फरक पडत नाही, फक्त आम्हाला आरक्षण दे. कोरोनाच्या काळात आम्ही मुंबई सांभाळली आहे, त्यामुळे त्याला जितका काही करता येईल कुणाचं ऐकून बिनधास्त काय म्हणावं, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाहीत. जय भवानी, जय शिवराय. एक मराठा.
काय बोला, कुठून आले?
मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश व्हावा यासाठी आज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली 29 तारखेपासून आंदोलन सुरू आहे. यासाठी सर्व महाराष्ट्रातून 6 कोटी मराठे या ठिकाणी आलेले आहेत.
27 तारखेला देवेंद्र फडणवीसांनी ते मुख्यमंत्री असताना त्यांची जबाबदारी या आंदोलकाची काळजी घ्यायची, पण त्यावेळी ते आमचे पाणी बंद केलं, काही मिळेल म्हणून त्यांनी सगळे हॉटेल्स बंद केले, रोडवरचे हॉटेल्स बंद केले, दुकानं बंद केले, लोकल विकणारे बंद केले. पण आमच्या मुलांना त्या दिवशी आमच्या लेकरांचे, आमचे लेकरं खेड्यापाड्यातून आलेले आहेत, शेतकऱ्याचे लेकर आहेत हे. आता आमचा 1000 हेक्टरवरचा शेतकरी आमचा गुंठ्यावर आला, गुंठ्यावर येऊन भूमिहीन झाला. आज शेतकऱ्यांच्या मुलांची काय अवस्था आहे? त्यांना बायका कोणी देत नाही, त्याच व्यसनाधीन होत आहेत, पण शिकून सुशिक्षित बेकार आहे. पण मग या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना म्हणायचंय, एक आव्हान करायचंय महिला म्हणून, अरे सुशिक्षित बेकार आमच्या मुलं सुशिक्षित बेकार पडले, त्यांना बायकाच कोण देत नाही. असं सरळ मुली म्हणतात शिपाई असला तरी चालेल, पण नोकरीवाला आहे का? नोकऱ्या नाही. अरे तुम्ही म्हणलं 3 कोटी जागा काढू, 3 कोटी, मग 3 कोटी जागा तुमच्या गेल्या कुठे? एक नाही ना. तुम्ही आरोग्य खात्याच्या जागा भरता, पोलीस भरतीच्या भरता, बाकी जागा भरता का नाही? आमचा मराठा समाज, मराठा मुले सुशिक्षित बेकार आहेत, त्यांना बायका कोणी देत नाही. पण मला या ठिकाणी आव्हान करायचं आहे फडणवीसांना, तर आमच्या मुलांना बायका कोणी देत नाही तर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या सुशिक्षित बेकार मुलांचं कोणत्या घेणार आहात का बायका करून देण्याचं? मग नका देऊ आरक्षण. अरे आमच्या मला मुलांचे हाल किती आहेत, ते मुलांचे हाल, आज आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे. अरे अज्ञान व गरिबीच्या अंधकारातून बाहेर काढण्यासाठी मराठा समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे. कारण शेतकरी निसर्ग साथ देत नाही, शेतकऱ्यांच्या शेतात काही पिकत नाही, पिकलं तर भावाला त्यांच्या मालाला भाव नाही. अशा वेळी आमच्या शेतकऱ्यांनी करायचं तरी काय? आमच्या शेतकरी मुलांचं खूप जीवन व्यर्थ आहे. जेव्हा निवडणूक येते तेव्हा हे मतासाठी आमच्या दारात येतात, आमच्या टाळूवरचं लोणी खातात आणि आमचा मराठा समाज यांना निवडून देतो, आमच्याच मतावर निवडून येतात आणि आमच्यामुळे यांना खुर्ची मिळते हो. पण आमच्या शेतकरी बंधूंना विसरून जातात, आमच्या मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न ते विसरून जातात. पण फडणवीस साहेबांनी आता आम्हाला जेवण बंद केलं होतं, तरी आज महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून गाड्याची गाड्या ट्रक भरून भाकरी, पोळ्या, भाजी आणि फळं, फरसाण सगळ्याच गोष्टी आलेल्या आहेत प्रत्येक जिल्ह्यातून. आज आम्ही आम्ही त्यांना खाऊ घालतोय. अगदी रोड सुद्धा आमचं कितीतरी अन्न पडलेलं आहे. आम्ही मुंबईला सुद्धा खाऊ घालण्याची महाराष्ट्राची तयारी, तरी आम्ही इथून जाणारच नाही. जोपर्यंत मराठी आमच्या हातात द्या तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. जरांगे पाटील आमचं दैवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर ते मराठ्यासाठी खरे छत्रपती. आज मराठ्यांना मिळालेला एक नेता आहे, सच्चा नेता. आज पूर्ण मराठा समाज त्यांच्या मागे.
जोपर्यंत जरांगे पाटील बोलत नाहीत की अरे तुम्ही आता आंदोलन बंद करा, तोपर्यंत आंदोलन आंदोलन बंद होणार नाहीत. जरांगे पाटलाचा आदेश पूर्ण समाज पाळणार आहे आणि जरांगे पाटील बोलतील तसंच वागणार आहेत. आम्ही या ठिकाणी मुंबई सोडणार नाही. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, आम्हाला खायला असो नसो, पाणी असो, काय व्हायचं ते होईल, पण आम्ही मुंबई सोडणार नाही. याच्याशिवाय आम्ही शांत बसणारच नाही. याच्याशिवाय आम्ही शांत बसणारच नाही. तरी आमचे मावळे भिजले होते हो. गरीबाचे लेकर आले थोड्या लांब, त्यांच्याकडे 100 रुपये नव्हते, 100 रुपये. अरे प्रत्येकाकडे छत्री नव्हते, एवढे भिजले होते आमचे लेकर. त्या ठिकाणी निवाराला आमचे लेकर बसले, कुठेही झोपले. म्हणजे सरकारनं मान दिला तर मान घ्या, तुम्हाला मान दिला तर मान घ्या की महाराज तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या आणि हैदराबाद गॅजेटमध्ये आम्हाला आरक्षण द्या. आणि जोपर्यंत आरक्षण तुम्ही देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा.
आतापर्यंत हा देश स्वतंत्र झालाय.
चला.
तो स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत या आझाद मैदानावरती कधीच
साहेबाची घ्यायची आपल्या.
Yashachi Garudzep, Yashachi Garudzep.
आमच्या जरांगे पाटलामुळे
अरे भैया, नंबर तर द्या तुम्ही.
पुन्हा एक सांगतो, आतापर्यंत कधी
992333.
99 23
जो सुख करता आहे,
39 59.
39.
आहे, तो गणराया
59.
आता कुठे गेला?
केवळ आणि केवळ आमच्या जरांगे पाटलामुळे झाला.
आता बोलायचं खडखडा. आता बोलायचंय.
बोला बोला.
आमच्या बालाघाटचे मार्गदर्शक.
Yashachi Garudzep.
पाटलांच्या माध्यमातून तो खऱ्या अर्थानं आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. कारण तो
चॅनल कोणत्या बघू तुम्हाला?
चलू द्या, चलू द्या, बोला बोला सूर्य.
टाईट बोलाय, टाईट.
Yashachi Garudzep युट्यूब.
जय जिजाऊ, जय शिवराय. 2 दिवस जय जरांगे पाटील. 2 दिवस या सरकारने भरपूर हाल केले. ज्या वेळेस हे मॅसेज मराठवाड्यामध्ये गेल्यानंतर ना, आज अन्न पाणी कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. जोपर्यंत मराठ्याला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत एकही मराठा आझाद मैदान सोडणार नाही. एक मराठा लाख मराठा. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
या म्हणा गावाकडच्या इकडे.
गावाकडले पण येणारच आहे.
लाख मराठा बोलेगा, भारत का बच्चा बच्चा, लाख मराठा बोलेगा, भारत का बच्चा बच्चा, लाख मराठा बोलेगा, भारत का बच्चा बच्चा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षापासून मनोजदादा
घर घर में एक ही नाम.
त्या सरकारने बाथरूमला बाथरूम, पण मराठे हे मुंबईमध्ये घुसले आणि आझाद मैदान आणि मुंबई जाम करून दाखवलीच. आणि या सरकारने जर निर्णय नाही घेतला तर मुंबई जाम होणार आणि या सरकारला आरक्षण देणारा भाग पाडणार म्हणजे पाडणार. जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. जीव गेला तरी बेहतर, पण मुंबई सोडणार नाही. पाणी येऊ द्या, वारा येऊ द्या, काही येऊ द्या, हे मराठे पाण्याला, वाऱ्याला किंवा कशालाही घाबरणारे नाहीत. हे मराठे आरक्षण घेतल्याशिवाय इथून हटणार नाहीत. एक मराठा, लाख मराठा.
अरे द्यावे तेवढे धन्यवाद या तरुण बांधवांना. या मराठा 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 म्हणजे मराठा म्हणजे फक्त मराठा नाही, ते मरहट्टे म्हणजे कधी मरणाला झुकत नाही ते म्हणजे मराठा. सुद्धा 18 पगड जातीमध्ये मराठा आहे. विठाला, विठाला.
बोला ना.
हो? आणि एक सांगू, एवढ्या पावसात सुद्धा जो उभा राहतो ना, तो मराठा खडा.
हॅलो. सकल मराठाला एक विनंती करतो. आपण ज्यावेळेस मुंबईला आलो त्यावेळेस यांनी आपली या सरकारने किती आपली गैरसोय केली. आणि ज्यावेळेस हे सरकार आपल्याकडे गावाकडे येतं त्यावेळेस आपण यांना आयरोचं पाणी, यांना यांच्यासाठी आपण लाखो रुपये खर्च करतो. आणि ज्यावेळेस आपण यांच्याकडे आलो तर त्यांनी आपल्याला सिमेंटच्या यार्डमध्ये झोपवलंय, आपले वडापाव बंद केले, आपली किती परेशानी केली. या सगळ्या मराठा समाजाने याची नोंद घ्यावी आणि याच्यानंतर या सरकारला ज्यावेळेस आपल्याकडे येतील त्यावेळेस जाब विचारल्याशिवाय राहू नये.
जय भवानी.
सर, जय शिवाजी, जय शिवाजी. मला एक सरकारला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर ओबीसी मधून आरक्षण द्यावं आणि आम्ही मराठी मागे जाणार नाही. जय. हो मामा, बोला.
सोबत मराठ्यांचा थाबा असन रोखून जावा, सोबत मराठ्यांचा थाबा असन.